नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तलाठी भरती MPSC सरळ सेवाच्या सर्व परीक्षांमध्ये मराठी हा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे. आता जो काही नवीन TCS pattern आला आहे त्या TCS पॅटर्नमध्ये मराठी विषयाचे कोणते कोणते टॉपिक महत्त्वाचे आहेत याचाच आपण व्हिडिओ घेतलेला आहे. त्यात आपण एक गोष्ट पाहिली की शब्दसंग्रहाला सुद्धा खूप जास्त महत्त्व दिलेलं आहे. म्हणजे 25 प्रश्नांपैकी जवळपास 10 ते 12 प्रश्न हे शब्दसंग्रहावर आपल्याला दिसत आहेत. मग आता आपण शब्दसंग्रहाची एक सिरीज सुरू करतोय. म्हणजे काय रे, याच्यामध्ये मी महत्त्वाचे शब्दसंग्रह घेणार आहे, जेणेकरून तुमचाही अभ्यास होईल, त्या गोष्टी लक्षात कशा ठेवायचे हेही समजेल. अजिबात वेळ न घालवता आपण सुरुवात करूयात. सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहिलं की शब्दसंग्रहामधले महत्त्वाचे टॉपिक कोणते आहेत, तर समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, म्हणी, वाक्प्रचार, तसेच शब्दसमूहाबद्दल एक शब्द, ध्वनिदर्शक शब्द असतील, समूहदर्शक आणि अलंकारिक शब्द. आता माझा प्रयत्न असा असणार आहे की एका व्हिडिओमधून तुम्हाला महत्त्वाचे 5 समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द 5, म्हणी, वाक्प्रचार 5 5 आणि हे सगळंच 5 5 शब्द आपल्याला प्रत्येक व्हिडिओमध्ये कव्हर करायचे आहेत. आता एक गोष्ट लक्षात घ्या, जेव्हापासून आपला आपण चॅनल सुरू केला आहे त्याच्यामध्ये तलाठी भरतीचे आणि सरळ सेवेचे खूप सारे आणि माहितीपूर्ण असे व्हिडिओ तुम्हाला भेटत आहेत. मात्र तुमच्यापैकी बऱ्याच मुलांकडून सबस्क्राईबचं बटन दाबायचं राहत आहे, त्याला कारण काही असोत, मात्र जेव्हा तुम्ही सबस्क्राईब करता तुम्हाला माहितीपूर्ण माहिती मिळते आणि हे सर्व तुमच्यासाठी जरी फ्री असलं तरी तुमच्या एका सबस्क्राईबने आमचा खूप जास्त फायदा होतो. म्हणून जर आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि अभ्यास सुरू करा. आता सगळ्यात पहिल्यांदा आपण समानार्थी शब्द पाहूयात. TCSनेच घेतलेला हा 2023चा पेपर आहे DVETचा, त्याच्यामध्ये प्रश्न विचारला होता. आता प्रश्न विचारण्याची पद्धत पण पहा, असं सरळ सरळ प्रश्न कुठेच नाही विचारला की हा हा शब्द आहे मग याचा समानार्थी शब्द सांगा. प्रश्न काय विचारला रे की समानार्थी शब्दांच्या जोड्या दिलेत तर त्यातला चुकीचा पर्याय शोधा, म्हणजेच समानार्थी नसलेला पर्याय आपल्याला शोधायचा आहे, बरोबर. आता पान म्हणजे पर्ण हे आपल्याला माहिती आहे, महेश म्हणजेच शंकर, शंकराचंच नाव आहे हे पण माहिती आहे, आणि शत्रू म्हणजेच दुश्मन. मात्र संहार आणि रक्षण हे समानार्थी शब्द नाहीत, ते आहेत विरुद्धार्थी शब्द. मग या बाकीच्या शब्दांचे समानार्थी शब्द आता आपण पाहूयात. पहिलं तर पान म्हणजे काय रे, पर्ण, पत्र, दल आणि पल्लव ही आहेत पान या शब्दाची समानार्थी शब्द. संहार म्हणजे काय, नाश, विनाश, सर्वनाश. रक्षण म्हणजेच काय रे, बचाव किंवा संरक्षण, म्हणजे संहार आणि रक्षण हे कसे शब्द आहेत रे, विरुद्धार्थी शब्द आहेत. बरं, आता महेश म्हणजेच काय, महादेव, महादेवाची ही सगळे समानार्थी शब्द आहेत. आपल्याला एक ट्रेंड नेहमी दिसतो की देवांच्या नावाचे समानार्थी शब्द खूप जास्त विचारले जातात. मग आता एवढे लक्षात कसे ठेवायचे, यातले काही नाव आपल्याला माहिती असतं की महादेव तुम्हाला माहिती आहे, शिव माहिती आहे.
मग शंकर माहिती आहे, महेश माहिती आहे. आता सांब, अजून काय रे? सदाशिव, नीलकंठ. नीलकंठ म्हणजे काय रे? निळा आहे ज्याचा कंठ तो. नीलकंठ का म्हणतात शंकराला? अशा गोष्टी लक्षात ठेवायच्या की त्याच्यामागे काहीतरी गोष्ट असते. नीलकंठ का म्हणतात? कारण शंकराने समुद्रातलं सगळं विष पिलं होतं अशी एक दंतकथा आहे, त्याच्यामुळे त्याचा कंठ निळा झालेला. म्हणजेच काय रे? नीलकंठ, गंगाधर, चंद्रशेखर. शेखर म्हणजे काय? डोक्यावर, ज्याच्या डोक्यावर चंद्र आहे, भालचंद्र, ज्याच्या कपाळी काय आहे? चंद्र आहे असा तो कोण? महादेव. नंतर गिरीश. गिरीश म्हणजे काय रे? गिरी म्हणजे काय? पर्वत, पर्वतावर राहणारा तो शंकर. त्र्यंबक आपण लक्षात ठेवू शकतो त्र्यंबकेश्वरवरून. आणि शूलपाणी. आता पाणी, आता ह्या पाणीला जेव्हा आपण पहिली वेलांटी देऊन फक्त पाणी असा शब्द लिहितो त्याचा अर्थ होतो कर, म्हणजेच काय रे? हात. आणि शूल म्हणजे काय? त्रिशूल, म्हणजे ज्याच्या हातामध्ये त्रिशूल आहे असा शूलपाणी. पुढचा शब्द आपला आहे शत्रू. आता शत्रूचा समानार्थी शब्द कोणकोणते आहेत? अरी, रिपू, वैरी, प्रतिपक्षी, विपक्षी आणि प्रतिद्वंदी. त्या शब्दांच्या अर्थामधून सुद्धा आपल्याला बऱ्याचदा समजून जातं की हा समानार्थी शब्द आहे किंवा विरुद्धार्थ. आता काही शब्द असे आहेत जसं की समजा अरी, रिपू या शब्दांचे अर्थही आपल्याला कळत नाहीत आणि तो कशाचा समानार्थी शब्द आहे हेही कळत नाही. मग अशा वेळी जेव्हा आपण शब्दसंग्रहाचा अभ्यास करतोय तेव्हा दोन गोष्टी लक्षात ठेवा. एक तर काही गोष्टी आपल्याला समजावून घेऊन करायचे, त्याचा अर्थ एकदा समजला की त्याला पाठ करायची गरज नाही. आणि काही गोष्टी मात्र आपल्याला पाठ कराव्या लागतात, जसं की अरी, रिपू, वैरी हे शब्द तुम्ही एका पाठोपाठ एक दोन तीन वेळा म्हटले की लक्षात येतं की हे शत्रूचे समानार्थी शब्द आहेत. आपण आता पुढे जाऊयात. आपला पुढचा आहे विरुद्धार्थी शब्द. आता विरुद्धार्थी शब्द असलेले उत्तर कोणते असं आपल्याला विचारलेलं आहे आणि हे आपल्याला हे ऑप्शन दिलेले आहेत. आता आपल्याला आघाडी, अंत. आघाडी म्हणजे काय रे? पुढे. आणि अंत म्हणजे काय रे? शेवट. आता आघाडी आणि अंत हे शब्द वाटायला जरी विरुद्धार्थी असले तरी एक्झॅक्टली विरुद्धार्थी शब्द आहेत का? नाही. आघाडी म्हणजे पुढे घेणे, मग आघाडीचा विरुद्धार्थी शब्द होतो पिछाडी, आणि अंतचा विरुद्धार्थी शब्द काय होतो रे? सुरुवात. म्हणजे दिसताना जरी विरुद्धार्थी वाटत असले तरी हे एक्झॅक्टली विरुद्धार्थी शब्द नाहीत. पुढे काय रे? उदार आणि आळशी हे पण विरुद्धार्थी नाही आहेत. आणि इहलोक आणि परकीय हे सुद्धा वाटताना समानार्थी वाटू शकतात, मात्र यांचे शब्द काय आहेत ते आपण पुढे पाहूयात. आता आगंतुक आणि आमंत्रित हे आपल्याला माहिती आहे. आगंतुक म्हणजे काय रे? आगंतुक आपल्याला शब्दसमूहाबद्दल एका शब्दात पण आहे. आगंतुक म्हणजे काय? निमंत्रण न देता आलेला पाहुणा, त्याला आपण म्हणतो आगंतुक. आणि आमंत्रित म्हणजे काय? ज्याला आमंत्रण दिलंय असा पाहुणा. म्हणजेच आगंतुक आणि आमंत्रित हे विरुद्धार्थी शब्द आहेत, बाकीचे नाहीत. मग बाकीच्याचे काय आहेत? आता आपण काय करतोय आपल्या ह्या लेक्चरमध्ये जे ऑप्शन तुम्हाला आलेत त्या ऑप्शनची पण आपण फोड करतोय, म्हणजे मग त्या ऑप्शनची उत्तर काय आहेत हे पण शोधतोय, जेणेकरून इथून पुढे जरी ऑप्शनमधले प्रश्न त्यांनी घेतले, कधी कधी प्रश्न डायरेक्ट रिपीट होतात आणि कधी कधी काय होतं रे, ऑप्शनवरून सुद्धा प्रश्न तयार होतात. आता पुढे आपण पाहूयात.
काय आहे पुढे की आघाडीचा आपल्या विरुद्धार्थी शब्द बघायचा आहे. आघाडीचा विरुद्धार्थी आहे पिछाडी, बरोबर. आगंतुक आमंत्रित आपण तो पाहिलाच. आता उदारचा विरुद्धार्थी शब्द काय रे? उदार म्हणजे उदार आणि त्याचा विरुद्धार्थ आहे कंजूष, कृपण किंवा संकुचित. पुढे इहलोकचा विरुद्धार्थी शब्द होतो परलोक. इहलोक म्हणजे इथे आणि आपण काय म्हणतो परलोक, बरोबर. आणि अंताचा विरुद्धार्थी शब्द होतो आरंभ, सुरुवात किंवा प्रारंभ. आळशीचा काय होतो रे? कष्टाळू, मेहनती, कार्यक्षम. आणि एक शब्द याच्यामध्ये घ्यायचा राहिला तो म्हणजे परकीय शब्द होता, तर परकीयचा काय होतो? स्वकीय. ठीक आहे. आता आपण म्हणी पाहूयात. आता म्हणीचा प्रश्न काय आहे रे? हा सुद्धा TCSच्याच पेपरला विचारला गेलेला प्रश्न आहे. घरोघरी मातीच्या चुली या म्हणीचा आशय कोणत्या वाक्यात येतो? आता आपल्याला या म्हणीचा अर्थ माहिती आहे. अगेन पहा इथे प्रश्न कसा विचारलाय, तुम्हाला डायरेक्ट अर्थ विचारलाय का? नाही, तर त्याचा वापर केला एका वाक्यामध्ये आणि मग ते वाक्य आणि ह्या म्हणीचा अर्थ जुळतोय का ते आपल्याला पाहायचं आहे. आता आपण पाहूयात काय वाक्य आहे. आपण ज्या परिस्थितीत राहतो त्याच्या विरुद्ध जाऊ नये असा तर याचा अर्थ नाही आहे. घरोघरी मातीची चुली याचा अर्थ काय होतो रे? सगळीकडे समान परिस्थिती असणे किंवा सर्वत्र समान परिस्थिती असणे. आता हा तर त्याचा अर्थ होत नाही. पुढे काय? पुण्य मिळते या भावनेतून सुशीला काकू रोज गाईला खाऊ घालत, हा सुद्धा अर्थ होत नाही. पुढे काय आहे? परीक्षा तोंडावर असताना सतत विचारपूस करणारा श्याम अलीकडे अपरिचितासारखं वागू लागला, यातून सुद्धा कुठला अर्थ होत नाही. शेवटचं वाक्य काय रे? कॉलनीतल्या प्रत्येक घरातून सासू सुनांचा वाद नेहमीच ऐकू येत असतो. म्हणजेच काय रे? सगळीकडे सारखी परिस्थिती, म्हणजेच काय? घरोघरी मातीच्या चुली. थोडक्यात काय ह्याचं उत्तर येतं ह्या 4 नंबरचा. आता बघा इथे आपल्याला म्हणीचा अर्थ फक्त माहीत असणं गरजेचं नाहीये, त्याचा वापर कसा होतो हे सुद्धा माहिती असणं गरजेचं आहे. होतं काय की शब्दसंग्रहाचा अभ्यास करताना तुम्ही म्हण वाचताय, त्याचा अर्थ वाचताय, म्हण वाचताय, अर्थ वाचताय आणि पुढे जाताय. पण आता इथून पुढे पाठांतर न करता त्याचा अर्थ व्यवस्थित समजावून घेणे आणि त्याचा वाक्यात उपयोग कसा होऊ शकतो हे पाहणं, हा झाला प्रॉपर शब्दसंग्रहाचा अभ्यास. आणि तेच आता आपण इथून पुढे आपल्या या सिरीजमध्ये घेणार आहोत. आता आपण पुढे जाऊयात. आता आपण काही म्हणींची उदाहरणं पाहूयात. आपण एकच म्हण पाहिली, म्हणींची उदाहरणं पाहूयात. अंगी नाना कळा पण वेश बावळा, म्हणजे काय रे? अंगी नाना कळा पण वेश बावळा म्हणजे साधी राहणी परंतु त्याच्या अंगामध्ये विविध गुण असणे. अंगी नाना कळा म्हणजे वेगवेगळे अंगात गुण आहेत पण राहणीमान कसं साधं. काही लोक कशी असतात रे की राहायला एकदम साधी मात्र त्यांच्या अंगामध्ये भरपूर स्किल्स असतात, हा त्या म्हणीचा अर्थ होतो. पुढे अंगी धावे कामासाठी गती झाली उरफाटी. आता बऱ्याचदा MPSCचा अभ्यास करताना आपलंसुद्धा असंच होतं, म्हणजे एखादी व्यक्ती खूप पळून पळून काम करते मात्र त्याची दिशाच चुकते. मग जर दिशा चुकीची असेल तर तुम्ही कितीही कष्ट केले तरी त्याचा उपयोग होणार आहे का? नाही. म्हणजेच तुम्हाला तलाठी भरतीचा अभ्यास करायचा आहे आणि तुम्ही रोज 10 तास अभ्यास करताय, पण जर तुम्ही चुकीची पुस्तकं रेफर करताय, चुकीच्या पद्धतीने अभ्यास करताय, चुकीच्या लोकांना फॉलो करताय तर कितीही कष्ट केले तरी त्याचा उपयोग होणार आहे का? आता जसा पॅटर्न बदलला आहे, TCSचा पॅटर्न आहे, कदाचित MPSCकडे जाऊ शकतो. त्या पद्धतीने अभ्यास न करता तुम्ही वेगळाच अभ्यास करत राहिला तर तुमची अशीच अवस्था होणार आहे. अंगी धावे कामासाठी आणि गती झाली उरफाटी.
पुढचा प्रश्न पाहूयात. अंगापेक्षा बोंगा मोठा म्हणजेच काय रे? अवडंबरच जास्त करायचं, म्हणजे गोष्ट छोटी मात्र त्याचा अवडंबर जास्त. म्हणजे काय, एक छोटासा मुलगा आहे आणि तो पहिलीला शाळेत जायला लागलाय आणि त्याला खूप मोठं दप्तर दिलंय, त्याच्यामध्ये 10-12 पुस्तकं, 7-8 वह्या, त्यालाच आपण काय म्हणतो रे? अंगापेक्षा बोंगा मोठा. पुढे अंथरूण पाहून पाय पसरावे. अंथरूण पाहून पाय पसरावे म्हणजेच काय रे? आपली परिस्थिती पाहून खर्च करावा. याचा एवढाच अर्थ होतो की आपली परिस्थिती पाहून खर्च करावा. आता ह्या म्हणीचा अर्थ जरी तसा असला तरी आपल्या रिअल लाईफमध्ये मात्र आपल्यासाठी आकाश मोकळं असावं, म्हणजे खर्च करताना जरी अंथरूण पाहून पाय पसरावे, मात्र स्वप्न पाहताना अंथरूण पाहून पाय पसरावे ही म्हण लागू करायची नाही. ठीक आहे, आता आपण पुढचं पाहूयात. पुढे आहे वाक्प्रचार. आता वाक्प्रचाराचा प्रश्न विचारलाय की कपिलाष्टीचा योग या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ असलेला पर्याय कोणता? हा सुद्धा 2023ला आलेला प्रश्न आहे TCSच्या पेपरमध्ये. खरं तर कपिलाष्टीचा योग हे आपण अलंकारिक शब्दामध्ये सुद्धा वापरतो, पण आता इथं वाक्प्रचारामध्ये दिला आहे तर आपण वाक्प्रचारामध्ये घेऊयात. तर कपिलाष्टीचा योग म्हणजे काय रे, की कधीतरी येणार योग किंवा दुर्मिळ योग, बरोबर. मग आता अगेन त्यांनी काय केले, वाक्यात उपयोग केलेला आहे आणि डायरेक्ट पण नाही केलेला, त्याच्या अर्थाचा वाक्यात उपयोग केलेला आहे. मग पाहूयात आपण कधीतरी येणारा योग किंवा कधीतरी मिळणारी गोष्ट असा त्याचा अर्थ होतो किंवा दुर्मिळ संधी. तर पहिलं काय, शेवंता काकूंना अंगावर दागिने घातल्याशिवाय चैन पडत नाही, याच्यामध्ये तर असं काहीच नाहीये. पुढे, किती वेळा सांगूनही राकेश तेच तेच काम पुन्हा करीत असतो, यात पण काही अर्थ नाहीये. पुढचा, पोपटलाल याला शेवटी एका मुलीने लग्नासाठी होकार दिला, हा असू शकतो, पण आपण पुढच्या प्रश्नात ऑप्शन पाहूयात. जेठालालने सातत्याने आपल्या शेजाऱ्यांबद्दल तक्रारी राहतात, आता हा सुद्धा नाहीये, म्हणजे जास्त कोणता वाटतोय रे? पोपटलाल याला शेवटी एका मुलीने लग्नासाठी होकार दिला म्हणजेच पोपटलालच्या आयुष्यामध्ये कपिलाष्टीचा योग आला, म्हणजेच दुर्मिळ संधी आली किंवा कधीतरी घडणारी गोष्ट पोपटलालच्या बाबतीत घडलेली आहे. मग आता त्याचा अर्थ काय होतो कपिलाष्टीचा योगचा, की दुर्मिळ गोष्ट किंवा खूप काळानंतर आलेली संधी. आता आपण अजून काही वाक्प्रचार पाहूयात. अंग काढणे, आपण म्हणतो ना अंग काढून घेणे म्हणजेच काय रे, एखाद्या कामातून आपली जबाबदारी काढून घेणे. समजा एखादा मित्र तुमच्यासोबत एखाद्या गोष्टीमध्ये आहे, एखाद्या व्यवसायामध्ये आहे, पण त्यातून जर नुकसान होते असं वाटलं तर काय केलं रे, मित्राने त्यातून अंग काढून घेतलं, म्हणजे आपली कोणतीही जबाबदारी नाही असं दाखवणं. अजून अंग काढण्याचा एक वाक्प्रचार होतो काय रे, हात वर करणे, म्हणजेच काय, माझी काही जबाबदारी नाही असं दाखवणे. पुढे अंगद शिष्टाई करणे. आता बऱ्याचदा काय होतं की जेव्हा तुम्ही शब्दसंग्रहाचा अभ्यास करताय, समजा तुम्ही मोरावाळ्यांच्या पुस्तकातून करत असाल किंवा इतर कोणत्या, की अ पासून सुरू होणारे, अंगपासून सुरू होणारे असे एकाखाली एक दिलेले असतात, तुम्ही सरळ सरळ वाचत जाता आणि नंतर विचारलं जातं अंगद शिष्टाई करणे म्हणजे काय, आणि त्याचा अर्थच लक्षात राहत नाही. का लक्षात राहत नाही? कारण तुम्ही अंगद शिष्टाई करणे याचा अर्थ पाठ केला, समजूनच नाही घेतला. मग काय होतं, याचा अर्थ आहे मध्यस्थी करणे. मग आता हे लक्षात कसं राहणार, तर अंगद कोण होता, अंगद शिष्टाई म्हणजे काय, आपल्याला रामायणातली गोष्ट माहिती आहे. रामायणामध्ये बाली होता, वानर सेनेचा प्रमुख, तर त्या बालीचा मुलगा हा होता अंगद. तर त्या अंगदने काय केलं होतं, जेव्हा श्रीरामप्रभूंची सीतामय्या रावणाने पळून नेलेली, तेव्हा रामप्रभूंचा हा दूत म्हणून रावणाच्या दरबारामध्ये गेला होता. म्हणजे बजरंगबली नंतर गेले, त्यांच्या आधी अंगद गेला होता. अंगदाने मध्ये प्रस्ताव मांडलेला की तुम्ही सीतामय्याला परत द्या, नाहीतर युद्ध होऊ शकतं. त्यालाच आपण काय म्हणतो रे, अंगद शिष्टाई करणे. म्हणजे अंगदने काय केली, ती मध्यस्थी केली होती युद्ध टाळावा म्हणून, मात्र रावणाने काय तेव्हा ऐकलं नाही. मग अंगद शिष्टाई करणे म्हणजे काय, मध्यस्थी करणे. आता याचा वापर तुम्ही कसं करू शकता? समजा तुमचं आणि एका मित्राचं भांडण झाले आणि तिसराच एक मित्र तुम्हाला समजवायला आलाय की जाऊ द्या, तुम्ही सोडून द्या, भांडू नका. त्याला आपण काय म्हणणार, तू अंगद शिष्टाई करू नको, म्हणजेच तू मध्यस्थी करू नको. अंगद शिष्टाई करणे म्हणजे मध्यस्थी करणे. आता कधीही अर्थ विसरणार नाही. आता पुढे अंगाचा तिळपापड होणे. अंगाचा तिळपापड होणे म्हणजे काय रे? आता तुम्ही तीळ पाहिलेत का कधी? तीळ जर कधी गॅसवर किंवा कढईमध्ये किंवा तव्यावर जर टाकले तर ते कसे तडतड तडतड उडतात. आणि जर त्या तिळाचा पापड बनवला तर तो सुद्धा कसा रे, तडतड तडतड उडेल. म्हणजेच काय रे, अंगाचा तिळपापड उडणे म्हणजे तडतड उडणे, म्हणजेच काय, रागाने तडफडणे. म्हणजे अंगाचा तिळपापड होणे म्हणजे काय, खूप राग येणे. आणि अंगाचा मळ काढणे याचा अर्थ काय होऊ शकतोय? समजा तुम्हाला माहितीच नाही अर्थ, तरी पण कसा समजून घ्यायचा. अंगाचा मळ काढणे म्हणजे काय, एखादी व्यक्ती खूप काहीतरी काम करते, दुसरी व्यक्ती काय करते, अंगाचा मळ काढत बसली, म्हणजेच काय करते, काहीतरी क्षुल्लक काम करते. अंगाचा मळ काढणे म्हणजे काय, क्षुल्लक काम करणे. पुढे जाऊयात आपण. आता शब्दसमूहाबद्दल एक शब्द आपल्याला पाहायचा आहे. एक प्रश्न विचारला होता की नादार या शब्दाची नेमकी अर्थछटा व्यक्त करणारा पर्याय कोणता, म्हणजेच नादार या शब्दाचा अर्थ काय होतो. आता आपण पर्याय पाहूयात. नादार म्हणजे मासिक फी माफ नसलेला विद्यार्थी होतो का? नाही. पुढारी किंवा सूत्रधार नाही. श्रीमंत किंवा घरंदाज नाही. कर्ज फेडण्यास अक्षम. आपण बऱ्याचदा तुम्ही पेपर वाचताना जे इकॉनॉमीचं पेज असतं त्याच्यावरती नादार कर्ज किंवा आता आपल्याला माहिती आहे की विजय मल्ल्या काय केलं त्यांनी, कर्ज न फेडता निघून गेले, त्याला आपण काय म्हणतो रे, नादार, म्हणजे कर्ज फेडण्यास अक्षम किंवा सक्षम नसणे. आता आपण शब्दसमूहाबद्दल अजून काही शब्द पाहूयात महत्त्वाचे. जिज्ञासू. MPSC मध्ये आल्यावर किंवा तलाठी सारख्या परीक्षांचा अभ्यास करून तुम्ही जिज्ञासू असलं पाहिजे. जिज्ञासू म्हणजे काय रे, खूप काही जाणून घेण्याची इच्छा असणार, त्याला आपण काय म्हणतो, जिज्ञासू. आता कृतज्ञ आपल्या सगळ्यांना माहिती आहे. कृतज्ञ म्हणजे काय, ज्याला उपकारांची जाणीव असते त्याला म्हणतात कृतज्ञ. आणि कृतघ्न म्हणजे काय रे, उपकारांची जाणीव नसते त्याला म्हणतात कृतघ्न. आणि अप्पलपोटा म्हणजे काय रे, अप्पलपोटा म्हणजे स्वार्थी. मग हे लक्षात कसं ठेवायचं, आपल्याच पोटाचा विचार करणारा अप्पलपोटा म्हणजेच काय रे, फक्त स्वतःचा विचार करणारा व्यक्ती, त्याला आपण काय म्हणतो, अप्पलपोटा. ओके, आता आपण पुढे जाऊयात. पुढे आहे ध्वनिदर्शक शब्द. आता हे ध्वनिदर्शक शब्द वगैरे आधी इतके विचारले जात होते, मात्र आता आपण काही प्रश्न ध्वनिदर्शकचे पाहिलेले आहेत, त्यामुळे आपण ध्वनिदर्शक शब्द सुद्धा आणि याच्यामध्ये घेणार आहोत. तर मग आता काय विचारलंय, पुढील ध्वनिदर्शक शब्दासाठी योग्य पर्याय निवडा. हा सुद्धा TCSला आलेला प्रश्न आहे. आणि त्यांनी काय सांगितलंय, कलरव. आता कलरव कुणाचा असतो रे, मोरांचा, हंसांचा, बदकाचा की भुंग्यांचा? यासाठी प्रत्येकाचं काय असतं हे आपल्याला माहिती असणं अपेक्षित आहे. तर मोरांची असते केकावली, म्हणजेच काय रे, मोर एकत्रपणे ओरडतात त्याला म्हणतात केकावली. कलरव असतो हंसांचा.
आता बदकांची काय असते रे? पकपक. इंग्लिशमध्ये आपण त्याला पॅक पॅक म्हणतो, तर बदकांची असते पकपक आणि भुंग्यांचा असतो गुंजारव. आता बऱ्याचदा काय होतं, हे शब्द आपण आपल्या डेली भाषेमध्ये वापरत नाही किंवा आपण फारसं कधी आपल्या वाचनात सुद्धा आलेले नसतात आणि म्हणून असे शब्द ध्वनिदर्शक महत्त्वाचे शब्द जे आहेत, प्राण्यांचे आवाज, पक्ष्यांचे आवाज, हे एकदा वाचून ठेवणं गरजेचं आहे. म्हणून आपण आपल्या प्रत्येक व्हिडिओमध्ये आता शब्दसंग्रहाच्या काही महत्त्वाचे ध्वनिदर्शक शब्द ॲड करणार आहोत. आता आपण पुढे जाऊयात. समूहदर्शक शब्द. आता समूहदर्शक शब्द सुद्धा विचारायला लागले, ते सुद्धा महत्त्वाचे आहे. हा प्रश्न विचारला होता TCSला की समूहदर्शक शब्दांच्या जोड्यांमधून अचूक जोडी ओळखा, म्हणजे बरोबर जोडी आपल्याला ओळखायची आहे. आता रुपयांचा संघ असतो का? नाही. पक्ष्यांचा ताटवा असतो का? नाही. बांबूंचा जमाव असतो का? नाही. पालेभाजीची गड्डी असते का? हो. समूहदर्शक शब्द म्हणजे काय रे? अनेक गोष्टी जेव्हा एकत्र येतात एकाच प्रकारच्या, त्याच्या संचला, त्याच्या बंचला आपण काय म्हणतो, बरोबर? मग पालेभाजीची गड्डी असते. मग हे इतर काय आहेत ते एकदा आपण चेक करूयात. रुपयांची काय असते रे? रुपयांची असते चवड. खेळाडूंचा असतो संघ, पक्ष्यांचा असतो थवा, बांबूंचे असते बेट, त्याला काय म्हणतात? बेट. आणि मग पालेभाजीची असते गड्डी. आता हे सुद्धा शब्द एकदा आपल्या नजरेखालून जाणे आवश्यक आहे, कारण ह्यातले काही शब्द, खेळाडूंचा संघ तर आपण वापरतो, परंतु चवड किंवा बांबूंचे बेट, पालेभाजी तर आपण वापरतो, पण असे काही शब्द आहेत जे आपल्या डेली यूजमध्ये नसतात. म्हणून ह्या आपल्या सिरीजमध्ये आपण या दोन गोष्टी नव्याने ॲड केलेल्या आहेत आणि इथून पुढे या सिरीज तुम्ही बघत जा. याच्यामध्ये मी ज्या काही गोष्टी सांगत आहे, आता ह्याच्यावरचेच प्रश्न आपल्या ग्रुपवर परत पडणार आहेत. तुम्ही हा व्हिडिओ पाहायचा आणि तिथे जाऊन ते प्रश्न सोडवायचे, म्हणजे काय रे, तुमचे रिव्हिजन पण लगेच होऊन जाईल. यातले जे महत्त्वाचे वाटतात ते नोट डाऊन करून घ्यायचे. शक्य झालं तर याची PDF किंवा PPT टाकण्याचा पण मी प्रयत्न करणार आहेच. आता शेवटचं राहिलं ते म्हणजे अलंकारिक शब्द. अलंकारिक शब्दसुद्धा खूप वेळा विचारले जातात. आता आपल्याला अलंकारिक शब्द इथे काय दिले, अलंकारिक शब्द व त्यांचे अर्थ यांच्या योग्य जोड्या लावा. मग आता इथे इकडच्या साईडला आपल्याला अलंकारिक शब्द आहेत आणि इकडे त्याचे अर्थ आहेत. आता सांगा, अर्धचंद्र म्हणजे काय रे? अर्धचंद्र देणे म्हणजे गचांडी देणे किंवा काढून टाकणे असा त्याचा अर्थ होतो. अर्धचंद्र म्हणजे काय? काढून टाकणे. गडांतर म्हणजे काय रे? भीतीदायक संकट. आता हे लक्षात कसं ठेवायचं हे मी तुम्हाला एक एक करून सांगते. आता गडांतर म्हणजे काय रे? गड म्हणजे काय असं लक्षात ठेवू शकतो आपण. गड म्हणजे एक मोठा डोंगर आहे आणि त्याच्यावरून आपल्याला काहीतरी संकट आले. समजा डोंगरच जर आपल्या अंगावर पडला तर हे कसं संकट आहे? भीतीदायक संकट. अशा प्रकारे तुम्ही लक्षात ठेवू शकता अशा काहीतरी ट्रिक करून. मधाची बोट म्हणजे काय रे? खोटी आशा. म्हणजेच काय, समजा एखाद्या लहान मुलाला तुम्ही दाखवलं की बघ माझ्याकडे मध आहे आणि तो तुमच्याकडे आला आणि तुम्ही त्याला ते मध दिलंच नाही, म्हणजे काय रे, मधाची बोट दाखवलं म्हणजे खोटी आशा दिली. आणि हरिश्चंद्र, हरिश्चंद्र नावाचा एक राजा होता जो की सत्यवचनी राजा होता, म्हणून हरिश्चंद्राचं नाव काय? सत्यवचनी माणूस, त्याचा अर्थ तसा होतो. आणि मग अर्धचंद्र म्हणजे काढून टाकणे किंवा गचांडी देणे असा त्याचा अर्थ होतो.
आता आपलं हे जे शब्दसंग्रहाचे लेक्चर सिरीज सुरू झालेली आहे, तर ही आपल्या तलाठी भरती सिरीजचाच एक पार्ट आहे. मात्र माझा प्रयत्न असणार आहे की दररोज किंवा 2-3 दिवसातून एकतरी अशा प्रकारचा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन यायचा. I hope की हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल. वाटला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण तुमच्यासाठी सबस्क्राईब करणं फ्री आहे, पण त्याने आमची खूप जास्त मदत होते. दुसरी गोष्ट, तुम्ही किंवा तुमचे मित्र, मैत्रिणी, बहीण, भाऊ जे कोणी परीक्षांची तयारी करत असतील, मात्र मोठमोठ्या कोचिंग क्लासेसच्या फी भरणं त्यांना परवडत नसेल, तर त्यांच्यासाठी आपल्या चॅनलवर सगळा कंटेंट मोफत आहे. हा चॅनल, हा व्हिडिओ त्यांच्यासोबत शेअर करा. कदाचित तुमच्या एका शेअरमुळे एक विद्यार्थी अधिकारी म्हणून बसू शकतो. I hope की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. अशाच सगळ्या व्हिडिओ आपल्या चॅनलवरची पाहत राहा. धन्यवाद.